चहाचे नि आपले नातेच थोडे वेगळे. थकल्या भाकल्या जीवाला करते ताजेतवाने. सकाळची सुरुवात होते गोड चहाने. दिवसभराची कामे होतात मग उत्साहाने. वयोवृद्ध लोकांचा हा असे जीव की प्राण. चहाशिवाय जीवन मग भासे खूप उदास. पाहुणे आले की पहिला असतो मान चहाचा. तो तर भाग आहे आपली परंपरा जपण्याचा. साऱ्यांच्या जीवनी वाढो चहाप्रमाणे गोडी. कपभर चहाने सुद्धा माणूस माणसाला जोडी. चहाचे नि आपले नातेच थोडे वेगळे. थकल्या भाकल्या जीवाला करते ताजेतवाने. शिवगंगा अपार्टमेंट, शॉप नंबर 2, शिंदे मेडिकलच्या शेजारी, शिवाजीनगर, वडनेर दुमला, पाथर्डी रोड, Nashik या ठिकाणी 20 जानेवारी 2024 शनिवार सायंकाळी 4 वाजता कर्मवीर अमृततुल्यच्या 79व्या शाखेचे भव्य उद्घाटन सोहळा आई वडिलांच्या शुभ हस्ते फीत कापून संपन्न झाला. या कार्यक्रमाचं सस्नेह निमंत्रण राम भिसे, मोनिका भिसे आणि श्रवण भिसे यांनी दिलं. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना कर्मवीर अमृततुल्यचे फाउंडर भाऊसाहेब पवार आणि कर्मवीर अमृततुल्यच्या 79व्या शाखेचे संचालक राम भिसे, मोनिका भिसे आणि नगरसेवक केशव पोरसे यांनी दिले.
नमस्कार, मी Bhausaheb Pawar, founder and CEO of Karmaveer Amruttulya. आज कर्मवीर अमृततुल्याच्या 79व्या शाखेचा हा उद्घाटन सोहळा होता. ही शाखा आज आपण वडनेर गेट, वडनेर दुमाळा येथे सुरू केलेली आहे. यासोबतच Nashik मध्ये आपल्या जवळपास 20 शाखा पूर्ण झालेल्या आहेत आणि ओव्हरऑल आपण आता 85 शाखांपर्यंत पोहोचलेलो आहेत. यामध्ये आपण गुजरात, राजस्थान, तमिळनाडू आणि हरियाणा येथे आपले आउटलेट आहेत. जसं आज आपण मोनिका ताईंचं बघितलं, यांचा हा तिसरा आउटलेटचा हा पर्यंतचा काय म्हणतो प्रवास होता. तर बऱ्याचशा महिलाही या उद्योगात येत आहेत आणि यशस्वीपणे कशा पद्धतीने चालवायचे याचं एक एकदम जिवंत उदाहरण आहे मोनिकाताई. बऱ्याच महिलांनी या उद्योगात येण्यासाठी त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन कशा पद्धतीने घराला हातभार लावता येईल याचा विचार करायला हवा आणि कर्मवीर अमृततुल्याला प्रत्येकाने एकदा यावे आणि चहाचा आस्वाद नक्की घ्यावा.
माझं नाव राम भिसे. मी मूळचा राहणारा मोहचा, तालुका सिन्नर. मी या चहाच्या बिझनेसमध्ये आलो ते कर्मवीर अमृततुल्य या माध्यमातून आणि आज माझं या चहाच्या बिझनेसमध्ये माझा तिसरा आउटलेट आहे आणि ते फक्त भाऊसाहेब सरांच्या आशीर्वादाने. आणि आम्ही सगळे कर्मवीर फॅमिली ही सोबत काम करतो. माझं हे तिसरं आउटलेट आहे. सगळ्या नाशिककरांनी एकदा कर्मवीर चहाची अवश्य भेट द्या आणि एकदा येऊन टेस्ट घ्या. आणि माझे हे आउटलेट आहेत वडनेर गेट, वडनेर दुमाला, शिंदे मेडिकलच्या बाजूला.
नमस्कार, माझे नाव मोनिका रामभिसे. मी शिंद्यात राहते. माझं एक शिंद्यामध्ये कर्मवीर अमृततुल्य म्हणून शॉप खोललं, तर त्या शॉपच्या जोरावर मी टोलनाक्यावर पण टाकलं, शिंदेगाव टोलनाका. तर आम्हाला कस्टमरची पण खूप छान प्रतिसाद भेटला आणि माझा प्रवास पण पहिले खूप कठीण गेला आणि नंतर आता एकदम शांत होतोय. सगळे पण मला सपोर्ट करताय, घरचे वगैरे. भाऊसाहेब पवार यांचे पण खूप आम्हाला आभार मानते. त्यांनी पण फुल सपोर्ट केला आहे तिथं नाही तिथं.
आणि ज्यांनी मला चहा शिकवला त्या कृतिकाताई मॅडम, त्यांनी पण खूप मार्गदर्शन केलं मला. त्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले, तिसऱ्या आउटलेटपर्यंत. यासाठी माझे घरचे, माझे सासरे, माझे मिस्टर, माझे सासू, सगळ्यांचे खूप आभार मानते.
आज वडनेर दुमाला येथे कर्मवीर अमृततुल्यचं नुकतंच उद्घाटन पार पडलं. आमचे मित्र भिसे यांनी या नवीन शाखेचं ओपनिंग या ठिकाणी केलं. आनंदाची गोष्ट आहे की एखादा मराठी माणूस ज्यावेळेस व्यवसायामध्ये उतरतो त्यावेळेस आमच्यासारख्याला खूप मनापासून आनंद होतो, कारण की मराठी माणूस नेहमीच व्यवसायापासून लांब असतो, त्याला भीती असते. खरोखर मी यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
वृत्तसंकलन विभाग, Nashik लोकशाही न्यूज, Nashik.